You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. ahmednagar शहरातील बुऱ्हानगर या ठिकाणी रात्रीच्या सुमारास वीस ते एकवीस वर्षीय तरुण पुष्कर शेलारे या युवकावर पाच ते सहा जणांनी प्राणघातक हल्ला केलाय. यामध्ये हा युवक गंभीर जखमी झाला असून त्याला खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा हल्ला झाला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले, तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील ऐरणीवर आलाय. या हल्ल्यासंदर्भात बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी आक्रमक झालेत.
आज नागरदेवळे येथे दोन हिंदू तरुणांवरती काही जिहादींकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेची माहिती त्या नागरदेवळ्यामध्ये जे जुडवा म्हणून दोन जिहादी आहेत यांचा जो काही त्या ठिकाणचा गदारोळ, त्यांचा जे काही दहशत निर्माण करण्याचा जो काही प्रकार आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे. पोलिसांना याची संपूर्ण माहिती असून सुद्धा या घटनेबाबत पोलिसांना यापूर्वी सुद्धा कल्पना असून याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पोलिसांनी दखल घेतलेली नव्हती. या जिहाद्यांना कोण पोचतं, यांना कोण फंडिंग करतं, हे कोणाच्या जीवावरती हे सगळे प्रकार करतात, हे सगळ्या समस्त नागरदेवळा आणि भिंगारवासियांना माहिती आहे. तरीसुद्धा यांच्यावरती कुठली कारवाई होत नाही. या पुष्कर आणि त्याचा मित्र हे दोघं जण घरी जात असताना यांच्यावरती पाळत ठेवून या जिहाद्यांनी यांना जीवेश मारण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये पुष्कर हा गंभीर जखमी झालेला आहे. या जिहाद्यांवरती तातडीनं जर कुठली कठोर कारवाई झाली नाही तर याचं उत्तर या जिहाद्यांना यांच्या पद्धतीनंच देण्यात येणार आहे. या नगर जिल्ह्यात अनेक प्रकार घडतात. पोलीस प्रशासन या सगळ्या घटनेची माहिती असून सुद्धा कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी प्रतिबंधात्मक कारवाई करत नाही. काही फायली एन पी डी एच्या या जिहाद्यांच्या या तात्काळच पडलेल्या आहेत, पण त्या कुठेही पूर्ण होत नाही. यांच्यावर कुठली ता तडीपार असो, एन पी डी असो, या कुठल्याही कारवाई यांच्यावर होत नाही. आता या गोष्टीची सीमा ओलांडलेली असून यांना यांच्या पद्धतीनंच या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. उद्या या शहरामध्ये पंतप्रधान येणार आहे, या या घटनेची पूर्ण माहिती या जिहाद्यांना आहे. कुठेतरी वातावरण दूषित करावं, एकट्या दुकट्या हिंदूला पकडावं व त्याच्यावरती असे प्राणघातक हल्ले करावे, जेणेकरून हिंदू समाज चवताळून उठेल आणि त्याचे कुठेतरी शहरातील धार्मिक गोष्टीला गालबोट लागेल. पण आता याची पर्वा हिंदू समाज करणार नाही. या जिहाद्यांना यांच्या पद्धतीनं उत्तर दिलं जाईल.